नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे भार्गव स्तवराज स्तोत्रातील शेवटचा श्लोक आज प्रसारित होत आहे. अनेन भगवान रामो भार्गव भक्तवत्सलः भक्तानां वरदो भूयात् तुष्टो भवति सर्वदा. अनेन म्हणजे हा भगवान परशुराम, भगवान भार्गवराम कसा आहे? भक्तवत्सल आहे, भक्तांवर कृपा करणारा आहे. भक्तानां वरदो, भक्तांना वर देणारा आहे, अभयदान देणारा आहे. भूयात हो वो तुष्टो, भगवान परशुराम हा सर्व भक्तांना सदैव तुष्ट राहू दे, सदैव आनंदी राहू दे. भवती सर्वदा म्हणजे सदा सर्व काळ तो भक्तांवर कृपा प्रसाद देणारा असू दे, सदैव भक्तांवर त्यांची कृपा होऊ दे. अशा प्रकारे शेवटचा श्लोक हा प्रार्थना आहे, प्रार्थनेच्या स्वरूपात रचलेला आहे की भगवान परशुरामांचा आशीर्वाद सर्वांना प्राप्त होवो, सर्व जगाचं कल्याण होवो, अशीच आपल्या भारतीय संस्कृतीची धारणा आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखितो भवेत्. कोणीच जगात दुःख राहू नये, दुःखी राहू नये, सगळ्यांना सर्व काही मिळो, आनंद मिळो, देवाचा आशीर्वाद मिळो. माऊलींना, ज्ञानेश्वर माऊलींना इतकं छळलं तरीसुद्धा ते म्हणतात, आता विश्वात्मके देवे जेणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. किती किती ही उदात्तता आहे बघा, उदात्त मागणी केलेली आहे बघा की जगाचं कल्याण होवो, जगाच्या कल्याणासाठी आम्हाला तू दान दे, दुष्ट लोकांचं दुष्टपणा नष्ट होवो, व्यंकटी संकट नष्ट होवो आणि दुष्टांचा दुष्टपणा नष्ट हो, दुष्ट लक्ष दुष्टच नष्ट होत असं नाही म्हटलेलं, त्यांची वृत्ती जाऊ दे दुष्टपणाची. तया सत्कर्मी रती वाढू भूता परस्परे पडो मैत्र जीवांच. सर्वत्र मांगल्य मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित होवो, इतकी मोठी भावना, इतका मोठा आशावाद माऊलींनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. तसाच इथे सुद्धा भगवान परशुरामांच्या कृपा आशीर्वादाने सर्व जगाचं कल्याण होवं अशी सदिच्छा व्यक्त केलेली आहे. आज या भार्गवस्तवराज स्तोत्रातील शेवटचा भाग प्रसारित झाला. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी आपणास या 10 श्लोकांचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. ह्यात अर्थ तयार करताना, अर्थ लावताना जर माझी काही चूक झाली असेल तर आपण सर्व ज्येष्ठांनी मला मनापासून क्षमा करावी. मीही आपली क्षमा मागतो आणि सर्वांवर भगवान परशुरामांचा कृपाआशीर्वाद सदैव राहू दे अशी प्रार्थना करून मी ह्या स्तोत्राच्या मालिकेला आज पूर्णविराम देतो. भगवान परशुराम महाराज की जय.